ब्लॅक स्टोन क्रेशरमुळे वातावरण चांगलं चिघळले, स्थानिकांना गोळी मारा अशी तहसीलदाराकडे मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी वाई तालुक्यातील एकसर व्याहळी कुसगाव या गावातील ग्रामस्थांनी बेकायदेशीर बोगस परवाना असणाऱ्या ब्लॅक स्टोन क्रेशर हे तात्काळ कायमचा बंद करण्याचा परवाना रद्द करण्याची मागणी आंदोलनातून केली होती. पुराव्यासह निवेदन देण्यात आलं होतं. तहसीलदार यांच्याकडून वारंवार पदाचा हा गैरवापर होत असल्याचे पुरावेही देण्यात आले होते आणि याबाबत प्रशासनानं गांभीर्यानं न घेतल्यास जलसमाधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला होता. परंतु आंदोलन होऊन काही दिवस झाल्यानंतरही तहसीलदार यांनी शेतकरी यांची वहिवाट याबाबत कारवाई करत असल्याचं भासून ब्लॅकस्टोन क्रेशरचा रस्ता हा खुला केल्याचा प्रकार घडलाय. गौण खनिज वाहतूक करणारा डंपर ही रस्ता खुला करतेवेळी आलं होतं. त्यामुळे परिसरातील वातावरण हे चांगलंच चिघळले. सोबतच अनुचित प्रकार घडेल अशी परिस्थिती उद्भवली आणि पोलीस बंदोबस्त असल्यानं कोणताही अनुचित प्रकार हा घडला नाही. परंतु संबंधित घटनेमुळे या परिसरात वातावरण चिघळण्याची शक्यता आहे, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी नेमका काय आदेश काढतील, नेमकी कोणती कारवाई करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.